कुमार कांबळे सरांनी एक समाज उपयोगी काम आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपणही काही समाजाचं देणं लागतो या उद्देशाने त्यांनी आपल्याला या ठिकाणी सेवा करण्याचं धाडस या ठिकाणी केलेलं आहे.
की आगामी निवडणुकीमध्ये अनेक लोक सध्या फिरत आहेत, आम्ही असं फिरण्यापेक्षा आम्ही काहीतरी गरजवंताला देऊ, हा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सारे जहां हिंदुस्तान मोहम्मद इक्बाल, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला अभिवादन करून त्या प्रास्ताविकला सुरुवात करतोय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमुगरेकर साहेब. या कार्यक्रमाचं जे अट्रॅक्शन आहे, येणाऱ्या काळामध्ये तुमचे आणि आमचे नेतृत्व करणारे माननीय प्राध्यापक रवींद्र वसंतरावजी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव आमचे मार्गदर्शक श्रावणजी रापणवाड साहेब, मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी देगलूर तालुक्यामध्ये काँग्रेसचा गड कायम राखण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आमचे मार्गदर्शक मुगलाजी अण्णा शिरशेटवार, तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा वनाळीकर ताई, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा पाटीलताई, देशमुखताई आणि मंचावर उपस्थित असलेले दिग्गज नेते, त्यांचं आता सर्वांचं नाव उल्लेख करणं शक्य नाही, पण निवृत्त उपजिल्हाधिकारी माननीय कांबळे साहेब, निवृत्त कांबळे, या मागे बसलेले दीपक भाऊ कांबळे, डॉक्टर शिकारे आणि तालुका काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष माननीय सोम पांडुरंग पाटील सुमूरकर, भरत पाटील मरखेलकर, माजी विद्यार्थी कैलास येसगे, बालाजी पाटील थडके, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संजय शिंगाडे आणि मंचावर उपस्थित असलेले आमचे भोकसखेडकर, नंतर सर्व या ठिकाणी देगलूरहून मुद्दामहून पत्रकार मित्र जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहेत ते विशेष करून आले, प्रिंट मीडियाचे स्वरूप आहे त्यांचं मी सर्वांचं या ठिकाणी नामोल्लेख करू शकत नाही, खूप वेळ झालेला आहे. आणि मित्र, आम्ही गेल्या वीस तीस वर्षापासून प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे म्हणजे मी आणि माझे सहकारी काहीतरी समाजाचं देणं लागत आहोत ही एक भावना ठेवून गरजवंतांना ज्या ज्या परिस्थितीमध्ये गरज होईल त्या परिस्थितीमध्ये आम्ही काम करत असतो. कोरोनाची भयानक परिस्थिती आली, बावीस मार्च एकोणीसशे दोन हजार एकोणीस ला ज्या आपल्याला संचारबंदी झाली, या संचारबंदीमध्ये मित्र परिवाराच्या वतीनं अन्नधान्याचे किट माननीय त्या तत्कालीन डीवायएसपी रमेश सरोदे धबडगे साहेब यांच्या वतीनं आम्ही लोकांमध्ये वाटण्याचं काम केलंय. या भागातल्या विद्यार्थ्याला एमपीसी युपीसी कडे वळलं पाहिजे यासाठी त्याचं विशेष मार्गदर्शन, त्यांच्या परीक्षा स्पर्धा परीक्षा घेण्याचं काम केलेलं आहे.
या भागामध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त रक्ताची नाते नसली तरी रक्ताचे रक्त देऊन नाते निर्माण करण्यासाठी आमचा प्रयत्न रक्तदान शिबिर घेण्यात आलेला आहे. आणि हाच आमचा प्रयत्न राहिलेला आहे की आगामी निवडणुकीमध्ये अनेक लोक सध्या फिरत आहेत, आम्ही असं फिरण्यापेक्षा आम्ही काहीतरी गरजवंताला देऊ, हा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. इथले वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांच्या डोळ्यावर चरबी आलेली आहे, त्यांना दिसत नाही स्पष्ट, त्यांना दिसलं पाहिजे. आणि लायन्स क्लब नांदेड आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही असं नियोजन केलं की या भागामधल्या पाच पंचवीस शंभर लोकांचं जर आपण एक शस्त्रक्रिया तपासणी शिबिर जर केलं तर खऱ्या अर्थानं आम्ही धन्य मानू, कारण आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो आहोत, ही भूमिका आमची आहे. म्हणून समाजामध्ये जे गरजवंत आहेत ते शेवटच्या घटकाची आहे आणि काँग्रेसचा जो हात आहे तो हात सामान्य माणसाच्या पाठीवर राहिलेला आहे, सामान्य माणसाच्या मदतीसाठी हा हात राहिलेला आहे. म्हणून काँग्रेसची विचारधारा आहे, ही काँग्रेसची विचारधारा लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी म्हणून आमचा प्रयत्न राहिलेला आहे. आणि याला बळकटी देण्यासाठी आपण सर्व मंचावरची माणसं इथे उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपलं कर्तव्य व्यक्त करतो. फार वेळ झालेला आहे, फारसं काही बोलत नाही, पण सामान्य माणसाला आपण मदतीचा हात देणारा आमचा प्रयत्न राहिलेला आहे आणि तो प्रयत्न यशस्वी होण्यासाठी माननीय वसंतराव चव्हाण साहेबांचे हात आमच्या पाठीवर होते ते आता नाही आहेत. त्यांची ऊर्जा माननीय रविंद्र चव्हाण साहेबांनी ती भरून काढावी आणि सामान्य माणसाचा एक कणा निर्माण करावा, एवढंच या प्रसंगी सांगतो.
आज मरखेलमध्ये होत असलेल्या नेत्र तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया शिबिराचं जे आयोजन या ठिकाणी झालेलं आहे, आजच्या या शिबिराला अध्यक्ष म्हणून लाभलेले जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश सचिव माननीय डॉक्टर श्रावणजी रापणवार साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या देगलूर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा माननीय श्वेताताई बसवराजजी पाटील गोनाळीकर, महिला काँग्रेस कमिटीच्या तालुका अध्यक्षा माननीय नंदाताई देशमुख, आमच्या शहर अध्यक्षा फिरदोस फातिमाताई, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय दिलीपराव बनखडे बनखडके साहेब, रामदासजी पाटील बेंबरेकर, आमचे सहकारी मित्र अमोलजी देशमुख सोयनीकर, माननीय माजी संधी अधिकारी पी एन कांबळे साहेब, आमचे सहकारी बालाजीराव खडके, माननीय निवृत्तीरावजी कांबळे साहेब, आपल्या देगलूर तालुक्याचे ज्येष्ठ असलेले माननीय ताराकांत पाटील, माननीय रमेशरावजी धोनीकर, गावचे सरपंच पंडितरावजी गव्हाले, रमेशरावजी निवळे चेअरमन, नितेश पाटील कोकसपेटकर, आमचे मीराबाई मोहिद्दीनभाई, शरीफ मामू, हाफिज खान पठाण देगलूर, आमचे युवा सहकारी मित्र कैलासजी एसके, आपले आमचे युवा कार्यकर्ते माननीय दीपक भाऊजी रामपूरकर, डॉक्टर शिकारे साहेब, शिवाजी पाटील शिंदे ढोणीकर, मुख्तारभाई पाटील अनेगावकर, प्राध्यापक सिकंदर देसाई, सय्यद सर, डॉक्टर जुमाले साहेब आणि आमचे तळमळीचे असलेले शेख मोईन मरखेलकर, या कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत घेत आहेत ते आमचे सहकारी भारत पाटील आणि आता ज्यांनी आपल्या शॉर्ट मध्ये पण आपल्या कमी वेळामध्ये आपल्या वाणीमध्ये भाषण केलं असं आमचे आणि आपल्या सर्वांचे आवडते पांडू पाटील सोमरकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नायगाव नगर पंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी संजय चव्हाण, या शिबिराला उपस्थित असलेले मरखेल आणि परिसरातून आलेले सर्व या ठिकाणी जे रोग तपासणी शिबिर, जे नेत्र तपासणी शिबिरासाठी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, उपस्थित माता भगिनी आणि उपस्थित आमचे पत्रकार मित्र, आज या ठिकाणी ज्यांनी खरंच आयोजन केलं, खरं तर त्यांचं नाव पहिलं घेतलं घेतलं पाहिजे, प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सर यांनी खरं तर मरखेल गाव, आम्ही त्यांना विचारलं की बुवा आपण मरखेल गाव का निवडलं शिबिरासाठी, देगलूर वगैरे खूप चांगलं होतं. तर त्यांनी सांगितलं देगलूर तर शहर आहे, आजूबाजूला यायला लोकांना सोपं आहे, पण मरखेल हे देगलूर पासून दूर गाव आहे आणि त्या ठिकाणी जाऊन जर आपण शिबिर घेतलो तर त्या कुठेतरी आम्हाला, आम्ही ज्या हेतून इथं शिबिर घेत आहोत, शिबिर घेण्याचा फायदा कुठेतरी आम्हाला देण्यासारखं होईल आणि रुग्णांची सेवा केल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी जाणवेल. आणि खरंच उत्तम कुमार कांबळे सरांनी एक समाज उपयोगी काम आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपणही काही समाजाचं देणं लागतो या उद्देशाने त्यांनी आपल्याला या ठिकाणी सेवा करण्याचं धाडस या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण बघतो मागच्या चार महिन्यापूर्वी या ठिकाणी हनुमंतरावजी बेटमोगरेकर साहेब आणि आपले दिवंगत खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब ही सर्व मंडळी आपल्या या ठिकाणी स्टेटवरची जी सर्व प्रमुख मंडळी होती भेटायला आली होती. आपण मोठ्या आशीर्वादानं, मोठ्या उल्हासानं खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना आशीर्वाद रूपी मतदान देऊन मोठ्या मताधिक्यानं त्या नांदेड जिल्ह्याचे खासदार म्हणून आपण निवडून दिला.
पण काळाला नियतीला मान्य नव्हतं आणि नियतीनं आपला माणूस आपल्यातून या ठिकाणी हिरावून घेतला. आज या ठिकाणी आपण बघत असताना निश्चितच आपला आशीर्वाद रूपी जो मायेचा हात आहे, मला आशा आहे की वडिलांचं छत्र गेल्यावर सुद्धा आपला मायेचा हात असाच माझ्या पाठीवर राहील, एवढी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आज आपण जे बघत आहात, स्टेजवर जी बसलेली मंडळी सगळी आहे ती तन्मना तन्मा तळमळीने या ठिकाणी लोकांची सेवा करण्यासाठी काम करत आहे आणि एक चांगली भक्कम टीम या ठिकाणी आमच्याकडे तयार झाली. आज बरीचशी माणसं या ठिकाणी काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर आज बऱ्याच माणसांना प्रश्न पडला होता की बाबा या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं काय होईल, आणि त्या ठिकाणी वसंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की बाबा काँग्रेसचा झेंडा मी हाती घ्यायला तयार आहे आणि काँग्रेसची वजन माझ्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी काँग्रेस वाढवण्याचं काम नांदेड जिल्ह्यामध्ये करणार आहे. आणि तेवढ्याच तोंडामोंड्याची साथ स्टेजवर बसलेले आमचे सर्व हनुमंत मामा असतील, मोगलाजी यांना सगळे सर्व जी पदाधिकारी मंडळी आहे आणि त्यांनी केलेली मेहनत आणि आपण त्यांना दिलेली साथ ही निश्चितच आपल्याला फळाला आली होती. आज या ठिकाणी कांबळे सरांनी जे जनभावनेचं रोपटं लावलेलं आहे, निश्चितच मी कांबळे सरांना शुभेच्छा देतो की आपण अशीच समाजसेवा याही पुढे चालू ठेवावी. आणि आपण जो शिबिर घेतला आणि मी इथं जे डॉक्टरांचा आम्ही सत्कार केला ते लॉयन्स क्लबच्या सर्व डॉक्टरांचे या ठिकाणी आभार मानतो की आपण मरखेल सारख्या गावात येऊन आमच्या इथल्या रुग्णांना सेवा देत आहात. आपण चांगल्या प्रकारे त्यांना नेत्र तपासणी करावी आणि गरज असेल कांबळे सर जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी नेऊन आपण ऑपरेशन करून आणावे, एवढी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.